नमस्कार, मी सोनाली राजेश भोसले आणि तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झणझणीत चमचमीत खेकड्याचं कालवण किंवा चिंबोरीचा रस्सा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. खेकडे साफ करण्यापासून ते कालवण बनवेपर्यंत सर्व कृती सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण खेकडे कसे साफ करायचे हे पाहूया. बाजारात जाऊन असे फ्रेश खेकडे, जिवंत खेकडे घ्यायचे नेहमी. हे मी आणलेले आहेत. आणि आता त्याचे पाय वगैरे हे सगळे तोडून घेऊन यायचे. आणि आता हे साफ कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. खेकड्याला बघा, या साईडला ही रेती आणि समुद्रातील चिखल माती सगळं लागलेलं असतं. तर ह्या प्रकारचा ब्रश घ्यायचा आणि आपल्याला नळ सुरू करायचं आणि त्याखाली हे पकडून हे व्यवस्थित घासायचं. बघा, सगळं जी घाण आहे ना ती ही घासल्याने निघून जाते. अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी हा खेकडा पाण्याखाली धरून आपल्याला असं हे घासायचंय, म्हणजे सगळी माती जी आहे ती निघून जाते. एक खालच्या बाजूने आणि एक वरच्या बाजूने हे असं व्यवस्थित घासायचं. हे पहा, आता खेकडा हा स्वच्छ झालेला आहे. खेकड्याचे हे जे मोठे आंगळे म्हणजे मोठे पाय असतात ते देखील ब्रशने घासायचे, कारण त्याच्या पण कानाकोपऱ्यामध्ये चिखल किंवा माती लपलेली असते, ते व्यवस्थित घासून घ्यायचे. खेकड्याचे मोठे पाय आणि छोटे पाय घासून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता खेकडा कसं कापायचा आहे पाहूया. इथे हा जो त्रिकोणी भाग आहे तिथे अशी ही सुरी थोडी लावायची, म्हणजे हा भाग वर येतो आणि हे तोडून काढायचं आहे. त्यानंतर मध्यभागी आपल्याला इथे अशी सुरी ठेवायची आहे आणि हे थोडंसं असं ठोकायचं, म्हणजे खेकडा अगदी अलगद कट होतो. हे पहा. आणि इथे बघा, हे जे आहे ही इथे खेकड्याच्या पोटातली घाणेची पिशवी आहे, ती काढायची आहे. आणि हा जो पिवळसर भाग दिसतोय तो काही लोक खातात, पण आम्ही खात नाही, म्हणून मी तो धुवून काढते. आम्ही ऑरेंज भाग असेल तर तो ठेवतो. तर आता हा मी सर्व व्यवस्थित धुवून घेते. तुम्हाला जर हा पिवळा भाग तुम्ही ठेवत असाल तर नक्की ठेवा, आम्ही तो ठेवत नाही. हे बघा, हे सगळं व्यवस्थित मी धुवून घेत आहे. हे सगळं असं धुवून काढत आहे त्यातून. हे पहा, हे असं स्वच्छ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असेच आता मी सगळे खेकडे साफ करून घेते. आता खेकड्याच्या कालवणासाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 2 इंच आलं घेतलंय, ते बारीक कापून घेतलंय. याची एक पेस्ट करणार आहोत. त्याचबरोबर अर्धा वाटी ओला नारळ कापून घेतलेला आहे, 2 छोटे कांदे असे लांब लांब कापून घेतलेत आणि थोडीशी अर्धा मुठी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला तेलात परतायचं आहे आणि ह्याचं वाटण करायचंय आणि हे आलं लसणाचं वाटण करायचंय. खोबरं, कांदा, कोथिंबीर तेलामध्ये मी व्यवस्थित खरपूस हे सगळं भाजून घेतलंय. आता हे छान बारीक वाटून घेते. आलं लसणाची पेस्ट आणि कांदा खोबऱ्याचं वाटण हे दोन्ही मी अगदी बारीक वाटून घेतलंय. चला आता मस्त रस्सा बनवूया.
मी एका भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये आता मी अर्धा छोटा चमचा हिंग घालते, त्याचबरोबर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 7 ते 8 तमालपत्राची पानं घालते. आणि फोडणी आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आपल्याला आता 1 चमचा हळद घालायची, 1 छोटा चमचाच मी हळद घातलेली आहे. आणि लगेचच ह्यामध्ये आपल्याला हे जे खेकडे आहेत ते घालायचे आणि या फोडणीत हे छान असे परतायचे आहेत आपल्याला. हे पहा, आणि हे थोडेसे परतून झाले की यामध्ये आपल्याला ही आलं लसणाची पेस्ट जी आपण केली होती ती घालायची आहे. ही सगळी पेस्ट घालायची आहे आणि या पेस्ट सोबत हे तेलामध्ये छान फ्राय करायचे, व्यवस्थित असे हे परतून परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, खेकडे कसे मस्त या मसाल्यामध्ये छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडीशी ही चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये घालूया आणि ही ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. खेकडे आपले छान परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. इथे मी 2 चमचे भरून आगरी मसाला घेतलाय, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा घरगुती गरम मसाला घेतलाय. हा गरम मसाला मी घरीच बनवलाय आणि याचा व्हिडिओ पण आम्ही आमच्या चॅनलवर घातलेला आहे. आता हे सर्व मसाले ह्यामध्ये घालायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचे. हे मसाला थोडं छान परतून झालंय. आता ह्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालते. यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून मी शिजवून घेते. हे 3 ते 4 मिनिट मी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजवलेलं आहे. बघा, आपले खेकडा छान ह्याच्यामध्ये शिजतो आहे. यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर हे जे वाटण आपण वाटलं होतं ते घालायचंय आणि आपल्याला व्यवस्थित हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता ह्या रेसिपीमध्ये मी आगरी मसाला वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुम्ही घरी जे लाल तिखट वापरता ते देखील ह्याच्यामध्ये घालू शकता. तर हे व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आता वाटण व्यवस्थित शिजलंय आणि छान तेलही सुटलंय, तुम्ही बघू शकता. आता हे भांडं धुवून वाटणाचं पाणी ते थोडं मी ह्याच्यामध्ये घालते आणि त्याचबरोबर गरम पाणी ह्यात घालते. जेवढा रस्सा तुम्हाला पातळ पाहिजे आहे तेवढा पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये घाला. आम्हाला पातळ रस्सा आवडतो म्हणून मी थोडं जास्त पाणी घातलंय, तुम्ही कमी पाणी देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला छान उकळून घ्यायचं.
मी मघाशी मसाल्यांमध्ये धणा पावडर घालायला विसरली होती. 1 चमचा आता मी धणा पावडर घालते. बघा, रस्सा आता आपला मस्त व्यवस्थित उकळायला लागलेला आहे, छान उकळ आलेली आहे आणि साईडला तुम्ही बघू शकता तेल ह्याचा तवंगही आता सुटायला लागलाय. आता मी काय करते, ह्याच्यावर झाकण ठेवते आणि आणखी 4 ते 5 मिनिट मंद आचेवर हा रस्सा उकळवून घेते. 4 ते 5 मिनिट मी छान रस्सा उकळवून घेतलेला आहे. हे पहा, छान तेलाचा तवंगही आलाय, छान तरी आलेली आहे आणि मस्त असं खेकड्याचं कालवण किंवा खेकड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. खेकडा देखील ह्याच्यामध्ये छान मुरलेला आहे. आता हा रस्सा मी एका बाउलमध्ये काढून घेते. तयार झाला आहे झणझणीत चमचमीत खेकड्याचं कालवण किंवा चिंबोरीचा रस्सा. हा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. त्याचबरोबर सर्दी खोकला जर झाला असेल तर गरम गरम हा रस्सा प्यायला खूप मजा येते. तर अशा प्रकारे आज मी बनवला आहे झणझणीत चमचमीत खेकड्याचं कालवण किंवा चिंबोरीचा रस्सा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.